नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माननीय उपसरपंच हिंदूराव पिसाळ नानासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बिनजोडचं मैदान आज भरवलं गेलं आहे करावडे या ठिकाणी. आणि मित्रांनो, सध्या या बिनजोडच्या मैदानाची परिस्थिती तुम्ही समोर बघताय. अजून एकही बिनजोड चालू झाली नाही आणि थोडंसं फाटीमध्ये पाणी पण साचलंय, परंतु आता प्रेक्षक पण खूप जमले आहेत. आतुरता आहे की पाऊस थांबावा आणि आयोजक नक्कीच अ, काहीतरी व्यवस्था करतील, परंतु पाणी भरपूर दिसतंय फाटीमध्ये. समोर तुम्ही चित्र बघताय. बघूया आता नक्की बिनजोड चालू होते की. मित्रांनो, सर्वांना आता प्रश्न पडलाय की नवमिंद केसरी bakasur या मैदानात आलाय की नाही. तर मित्रांनो, असे अपडेट आले की bakasur तर या मैदानात बिनजोडसाठी दाखल झालाय, परंतु शर्यत जमले की नाही अजून आपल्याला काहीच आयडिया नाही, पायऱ्याबद्दल पण आयडिया नाही. परंतु जशी शर्यत जमेल तशी मी लगेच तुम्हाला अपडेट देईल. बघूया आता पाऊस कमी होण्याची आपण वाट बघूया. त्याच्यानंतर बिनजोडचा बादशाह mathur या मैदानात येणार आहे की नाही. तर मित्रांनो, आज अ, मला वाटत नाही mathur बिनजोडसाठी येईल, कारण तशी काहीच अपडेट नाही आहे. आणि आला तर mathur प्रेमी आणि बैलगाडी प्रेमींसाठी चांगलीच गोष्ट आहे. पण बघूया mathur येतोय की नाही, ती सुद्धा अपडेट देईल. आता फक्त पाऊस कधी कमी होतोय तीच वाट बघूया, कारण अजून एकही बिनजोड झाली नाही. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ आणि बकासूरबद्दल काही अपडेट आली किंवा mathurबद्दल तर मी तुम्हाला नक्की सांगेल. तर चला, पावसाची सुद्धा अपडेट. पाऊस अजून ते थोडं थोडं चालूच आहे आणि थोडंसं आपलं आता फाटीमध्ये पाणी दिसतंय. तर बघूया मैदान होतंय की नाही. तर चला, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Tata, bye bye guys.